नमस्कार, Baramati Zatka या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार अपंग संघटनेच्या पंढरपूर तालुका महिला अध्यक्ष कुमारी वैशाली गुरव मॅडम यांना काल तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी योजनेबद्दल चौकशी केली असता कार्यालयातील शिपाई अनिता जाधव यांनी त्यांना अरेरावीची भाषा केली. आज तहसील कार्यालयात घुसून प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष बरंगुळे मॅडम, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अनिता जाधव यांना जाब विचारला असता त्यांनी गुरव मॅडमची माफी मागितली. यामुळे अरेरावी करणाऱ्यांवर प्रहार संघटनेचा प्रहार बसला आहे. नक्की काय झालं ते आपण पाहूया.
नाही, पुण्या पदावर आहे तुम्ही आता सध्या शिपाई म्हणून. मी आता काय म्हणलं, तुम्ही शिपाई कम कलेक्टर ज्यादा लागायला. असो पर्सनल मॅटर आहे, मेकअप शेकअप तुमच्या घरचं मला I don't know, मला माहित नाही.
जिल्हाध्यक्ष आहेत ती, आडवा बोलू नका.
पण नाही आडवा बोलल्यावर मी चिचीन खाली मुंडक खाली चिंबू चिंबू हानी ना आता तोंडवरी करून सुद्धा बोललो साहेबा देखत मला काय सांगायचं नाही.
मॅडम मत बोलू नका.
तुमच्याकडे एवढी तुमची दहशत कशा नाही बायका, काय तुम्ही नेमकं काय तुमची
साहेब, मी कुणाला काही बोललेली नाही.
नाही. आता आम्ही आमचाच विषय घेतो सर, बरोबर. आता ही बिचारी ही माऊली खोटं बोलते का बघितलं बरोबर. एवढी दहशत असाव का या बाईची?
अहो हो मॅडम, मी ओळखतच नाही त्यांना. मी इथं
अहो तुम्ही कुणालाच ओळखत नाही हो. पगार तर खात्यावर पडतोय का दर महिन्याच्या महिन्याला?
फक्त मी ह्यांना ओळखते, ऐकून घ्या. मी ह्यांना फक्त ओळखते, माझी त्यांची ओळख नाही ह्यांची.
महिन्याला खात्यावर पगार. बर ठीक आहे, ह्यांना ओळखलं. काल काय केलं तुम्ही तिला?
हो, काय मॅडम बोलले तुम्हाला? खरं तुमची तुम्ही सांगा आता.
तुम्हीच सांगा, मी सांगत नाही काय बोल.
एक मिनिट ऐकून घ्या. आम्ही जेवत होतो,
ते आपलं कागद आहे ना, बघा बरं.
बर
जेवण करत होतो आम्ही.
थांबा, गपची बसा तुम्ही.
बर
मग आमचं ह्या मुलगा गेला तिकडं, म्हणले असे असे ह्याने आले, नऊशे रुपये काय हजार रुपये काढा म्हणून.
हम्म.
मग आमची अगोदर अर्चना म्हणलं बोलवून आणा. मग आम्ही जेवत होतो इथंच बसून. मग आल्यानंतर फक्त काय झालं, ह्यांना ठसका लागला. मग मी काय म्हणलं, मॅडम दोन मिनटं थांबा, एवढंच म्हणले, दुसरं काही काय बोलली मी?
खोटं बोलू नका मॅडम, अजिबात खोटं बोलू नका, मी मारणार आहे आता.
काय म्हणली मी सांग सांगा काय म्हणली,
ए थांबा
खोटं बोलू नका.
तो
थांबा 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 थांबा. ए तू तर बोलू नको ग, काही पद्धत आहे का?
काय म्हणली
काही लय सोन्यासारखे होत.
ए हात करून बोला, मी आता चापड देईन खोटं बोलल्यावर.
मी? हात करून बोलली का?
हो थांबा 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 थांबा.
मॅडम खोटं बोलू नका तुम्ही.
ए थांबा, ठीक आहे ठीक आहे मॅडम. काय झालं आता? हे झालं ए गबस का
ए गप बस म्हणले असं केलं.
हात कसा केला?
का ए गबस मध्ये?
ए तू का बस म्हणजे
होय साहेब, आम्हाला एवढी केवढी किंमत आहे ए गबस मध्ये?
हा एक मी आता देईन साहेबा देखत चापट.
मी दुसरं काय बोलले का?
म्हणजे मी तुमचा मला सामान काय होता
गबस.
हो गुरु मॅडम, हो दोन मिनिटं.
ए गुरु मॅडम एक मिनिट थांबा, मी बोलायला. ठीक आहे. ए गबस म्हणजे का आम्ही माणूस नाही?
मी एवढंच काय झालं, तिचं डोळ्या नाकातनं पाणी यायला लागलं म्हणून मी गबस म्हणलं, दुसरं काय सुद्धा
तुम्ही एक शिपाई आहे, बाथरूम
कुणाच्या?
बोलले
धुणारे, साफसफाई करणारे, झाडू मारणारे, गंदगी साफ करणारे,
मग ती मेल्यावर आम्ही बघित की
मी असा विषय नाही.
तुम्ही उलट आमच्यापेक्षा खालचा दर्जा आहे तुमचा.
त्यांची लेकरं सांभाळू की आम्ही.
तुम्ही शिपाई उलट तुमची जर तुमची अवकात तुम्हाला दाखवून द्यायची असेल तर मी तुम्हाला आत्ता साहेबा देखत देते.
ठसका लागला म्हणून म्हणलं, दुसरं काही सुद्धा नाही.
तुमची एक अवकात साफसफाई करणे याच्या व्यतिरिक्त नाही. शिपाई आहे, आम्ही तुम्हाला कमी समजतो का?
नाही नाही, कमी समजत नाही, बरोबर आहे.
मला सांगा शिपाई मॅडम, आम्ही तुम्हाला मॅडमच म्हणतो, असं तुमच्या नावानं कधी आम्ही हाक मारतो का?
नाही
हो साहेब, आम्ही मॅडमच म्हणतो का नाही?
गड्याची आवलाद तर म्हणलं नाही तुम्हाला, हिजडा तर म्हणलं नाही.
कशाला हिजडा म्हणताय?
म्हणलं का आपण मॅडम म्हणतो का नाही आम्ही? ए गप ग, म्हणजे पद्धत झाली का? का आम्ही तुमचे नोकर आहे?
तिच्या डोळ्यातनं पाणी आलं ते मॅडमच्या, म्हणून मी नुसतं गप.
काय होणार होतं? बरं ठीक आहे.
बरं, मी त्यांना काय बोलले होते?
ए एक मिनिट थांबा मॅडम.
हो, गुरव मॅडम, दोन मिनिटं थांबा.
ठसका कोणाला लागत नाही मॅडम. ठसका लागल्यावर माणूस मरतंय. ही काय जुनी झाली?
बरं, जाऊ द्या, झालंय ना.
हो, गं बसा.
हो.
तुम्ही गं बसा. काय झालंय आता?
झालंय म्हणजे
काय करताय म्हणजे?
अहो रात्रीच रात्रीच मिटवलं असतं की आम्ही, मग तुम्हाला कशाला बोलवलं?
झालं असतं.
आता मिटवायसाठी बोललोय का तुम्हाला?
मग
रात्री जर झालं असतं, रात्री जर म्हणले असतं, मॅडम, मी स्वतः म्हणते
बोलते ना, सगळेजण काय
अहो सगळेजण नाही.
की हा, की माफी मागा यांची टाका. हे बाबा झालं, बाबा झालं बी असेल.
मी येत नाही म्हणले, जेवू दे मला.
मी येत नाही. मला सांगा एवढा इगो कशाला पाहिजे साहेब? मला सांगा.
तुम्ही माझ्यापर्यंत आलता का?
आम्हाला ह्याच्यासारख्या बहिणी नाही का?
एक मिनिट, ह्याच्यावर तुम्ही जावा म्हणल्यावर काय म्हणल्या?
आता ह्या दोन मॅडम आल्या.
माझं जेवण होऊ द्या.
हो, हा.
एक मिनिट, एक मिनिट. काल इथे विषय झाला, विषय झाल्यानंतर
हो काय इथं काय हे का जावा ना, कशाला उभं राहिलं?
नाही, सगळे कार्यकर्ते त्याच्या
आमचे कार्यकर्ते.
तुमचे कार्यकर्ते नाहीत मॅडम, तुमच्या
ते काय आमचे कार्यकर्ते?
असू दे, जाऊ द्या. ही बी ह्यांना बी कळू द्या, ही लोक ह्यांचा तमाशा ऐकू दे की एक दिवस कवा तर चालू आहे.
हा, काय आहे ते ती?
बघा हो निवांत.
हा.
ही वागते ती कशी बघा सगळी जण.
शिपाई
शिपाई सुद्धा कलेक्टर ही मोठा साहेब असताना ते नमून बोलताय आणि कलेक्टर मॅडम आहे त्या. हे गप ग, काय गप ग ग?
तसं बोललेलं नाही मी, फक्त म्हणलं गबसा म्हणलं, ठसका लागला एवढंच बोलले, काय बोलली नाही मी, काहीच बोलली नाही मी ह्याच्या.
गबसा म्हणले का?
या, जे बोले हे बिचारी सांगायली.
एक शब्द बोलली नाही.
नेमकं खरं
काय बोलली मी? एक शब्द
बोलली, आरुत्र बोलली, आ- आवाजावर नाही
हा.
काय मॅडम?
खोटं बोलू नका मॅडम, मी आता मारणार आहे.
हो गुरव.
काय
लावा ते नका लगेच.
चुकलं म्हणजे काय?
कवा?
मी लाथ दिल्यावर चुकलं म्हणले मला. तुम्ही बाहेर का आला नाही मग काल?
बाहेर का आला का?
बाहेर का आला नाही तुम्ही?
मी एक मिनिट ऐकून घ्या.
तुमचे अधिकारी बाहेर आल्यावर का तुम्ही आला नाही?
एक मिनिट थांबा. ह्यांचं जेवण झालेलं होतं दोन्ही मॅडमचं, माझं जेवण झालं, मी मागून आलते खालून येऊन इथं जेवत होते.
तुमची इथं टेबल आहे का?
मग इथून उठले मी, आज जेवत होते.
तरी तुम्हाला त्या म्हणल्या जावा, बघायला येईल म्हणल्या, मी जाते परत.
त्यांना विचारा. नाही, मी जेवतच होते, तुम्ही नंतर गेल्या,
हो.
हा.
माझं जेवण झालं.
नाही नाही, तुम्ही काय म्हणला? बघायला येईल परत, मी जाते जेवण.
मी काय बोलले नाही. त्यांना बाबा तिकडे गेले मी.
एवढं अजून सुद्धा गुरमी अंगात म्हणून मला गुरमी अजून सुद्धा अंगात आहे.
गुरमीचा काय विषय नाही हो, गुरमीचा काय विषय नाही, मी जेवणच करते.
मग?
एक तुम्हाला एक तुम्हाला जेवढं
मग का आला नाही बाहेर तुम्ही?
तुम्ही गेला ना तेव्हा माझं
सांगितलंय.
आणि तुम्ही काय म्हणला आगटराव मॅडमला?
नंतर तुम्ही
ऐका, मी बाहेर गेल्यावर म्हणला तुमची लेकरं बाहेर मेल्यावर ती काय सांभाळायची? मग तुम्ही सांभाळणार आहे का?
तसं म्हणलीच नाही.
काय होतंय, आम्ही अपंग आहे, आम्ही पण तुमची बी लेकरं अनाथ म्हणून फिरू दे की एखाद्या आश्रमशाळेत.
इथं समोर आहे ते की पुराव्याला हो म्हणलाय.
मी म्हणले मला काय करायचं? मी म्हणलं, सांभाळते तिने मेलं, मला काय करायचं?
विचारा.
ह्या टेबलला कोण आहे त्या?
लॅमिनेशन करून ठेवा त्याला.
हो मॅडम, हो मॅडम, ह्या टेबलला कोण असतंय त्यांनी थांबायचं इथं. बाकी काय करायचं?
राहते का नाही? मग जर आल्यावर तुम्ही व्यवस्थित माणसाला, हो काय बाबा, अहो आम्ही गांजलेली लोक हो, आम्ही एकतर आमच्या अपंगत्वावर कंटाळलोय. आम्ही आमचा अपंगत्व
थांबू द्या की तुमचं, बघू द्या की कर्तव्य.
पोचतोय.
भाऊ मॅडम तुम्ही बोलू.
बाबा बोलतोय आम्ही हा?
दोघं काय काय
आणि मग इथं येऊन बी तुम्ही आम्हाला मनसाप करताय. आधी तर आम्ही आमच्या जीवनाला कटाळले आणि तुम्ही जर इथं कलेक्टरची भाषा बोलायला, कलेक्टर सुद्धा मॅडम आम्हाला उठून खुर्ची देत आहे.
बोललीच की.
कलेक्टर स्वतः येऊन खाली आलते, खाली ऑफिस मध्ये खाली वर कलेक्टर सुद्धा मागच्या महिन्यात खुर्चीवर उठून खाली, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवतो खाली आलेलं.
कलेक्टर खाली येतात आमच्यासाठी. हे कर्तव्य आहे तुमचं.
कलेक्टरला भिवून म्हणत नाही आम्ही, आम्हाला अपंगच आहे म्हणून कलेक्टर आमचं रिस्पेक्ट करते, तर निवेदन द्यायला खाली येते. तर
राऊतचं प्रकरण द्यायचं होतं, आम्ही दोघं आलतो. मी साहेबांना सांगितलं फक्त जाऊ नका, साहेब बाहेर आलं आणि त्यांचं प्रकरण घेतलं.
मग हे काय साहेब साहेब आहेत?
तीच म्हणून म्हणलं म्हणजे अधिकारी वर्गाची जी पोझिशन आहे ते खूप चांगली वागणूक मिळते आम्हाला.
ही माझ्या भावाने विचार
हो मुजावर साहेब.
ही भावाला सांगूच नका तुम्ही.
ही ही दोन रूम आहेत का नाही संजय गांधीच्या आहेत ना, आहेत का नाही?
त्यांना सुद्धा तुम्ही
इथं इतर अधिकारी कुठले पाठवणार?
दारू बोलता एवढी गुरमी
ही दोन मॅडम आहेत, त्या दोन्ही व्यतिरिक्त दुसरं कोण नको आहे आम्हाला, कारण बाकीचे येऊन फालतू चर्चा लय होते.
माणूस की
आम्हाला माहित नसते तुम्ही इथं काम करताय का ती मॅडम काम करताय.
तुमची आणि माझी ओळख मार्शल.
आमच्या तहसीलदार होते ना तेव्हा त्यांची
माझी ओळख नाही तुमची आणि माझी.
बोलायची जरा भाषा शैली नीट राहावा.
नाही, अहो, त्यांची सुद्धा आमची ओळख आहे विचारा.
ती केस की ओळख नाही त्यांना सुद्धा तुम्ही आम्हाला बोलला.
ठीक आहे सर, मी काय म्हणते, ओळख आहे मान्य आहे. तुमचं रिलेशन सपोज तुम्ही एका डिपार्टमेंटमध्ये मिसेस आहे मिसेस तुम्ही दोघं जॉबला आहे, तुमचं रिलेशन तुमच्या ऑफिसमध्ये ठेवणार आहे का? ज्याचा मिसेस जरी तुमच्यावर जरी असेल अधिकारी तर तुम्ही त्यांचा मान ठेवणार का नाही?
त्यांना सुद्धा
का असं वय कमी आहे म्हणून तुम्ही मोठे अधिकारी, मला सांगा काय चुकतंय आमचं, मला सांगा. तुम्ही जर मैत्री मैत्री तुमच्या ऑफिसमध्ये खांद्यावर हात टाकून अधिकाऱ्याच्या चालत का तुमच्या ऑफिसच्या बाहेर तिकडं ऑफिस सोडल्यावर तुझी मैत्री तिकडं काय गाणं म्हणायची ती म्हणायचं. ऑफिस मध्ये आल्यावर सिनियर ज्युनियर काय तर तुम्हाला रिलेशन असेल का नसेल साहेब मला सांगा. मग तुम्ही मैत्री आहे, तुझं माझं नातं आहे म्हणून तू आरो तुला बोलती म्हणजे एवढा तुला अधिकार कुणी दिला? अहो आम्ही अपंग असताना M S C B S C करून बोंबलत फिरालोय, आम्हाला नोकऱ्या मिळाल्या त्या देवाच्या दयानं. कुणाच्या तर नरड्यावर पाय देऊन पैसा पाणी भरून कुणाचा तर गळा फुटून नोकरी लागली तुम्हाला, ह्याचा उपकार माना. ही हवा बिट्टी रोज दिवसानं आम्हाला लोकांना रोजंदारी आमचा बाप कामाला जाते तेव्हा आम्हाला पोचते तर माहितीये का, तेव्हा मिळते आम्हाला एक टायमाचं अन्न, तुमच्यासारखं राजासारखं नाही. आणि त्याला तुम्हाला माज माना येतो, ईशेच्या हवेत बसून पगार जास्त.
माझ महिन्याचा काही विषयच नाही, काहीच बोलले नाही मी त्यांना.
काहीच बोलली नाही म्हणते त्या मॅडम.
आता एका कबुली द्या साहेब मॅडम, आता आम्ही खोटंच बोलतोय, ह्यांनी तर बोलले तर तुम्हाला विश्वास येईल का नाही? मग ह्यांनी यांची सगळ्या माफी मागायची नाही तर आम्ही पोलीस स्टेशन आम्ही सगळे दाखल करणार.
चाललोय, चला
अहो मी मॅडम तुम्हाला तेवढंच बोलली म्हणलं मी दुसरं
काय बोलला, कसं बोलला?
ठीक आहे ठीक आहे.
भाषा भाषा काय बोलला?
बोलला कबुली.
बोला बोला तुम्ही, बोला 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 म्हणा काय तर बघा साहेब काय म्हणतात बघा, साहेब काय म्हणतात.
जी बोलली असतील
हो भैया आजोबा, तहसीलचा उत्पन्न दाखला काढायचा बरं का? तहसीलदार इथला ही गावातला गावातला.
दाखला इथं काढावा लागतो संघटनेची.
हे लागतंय पण. हा इथलं काय ही दाखवतो दाखला.
ही देऊन काढून घ्यायचं.
तुम्ही सुद्धा स्वतः म्हणताय मला अवतरू बोलते. तुम्ही अधिकारी असून तुमचं ते रिलेक्शन घरी असू द्या, माझं यांचं काहीच रिलेक्शन नाही.
ती आपण
हो मॅडम.
आता ते तुम्ही मी असताना बोलणं वेगळं होईल मॅडम, ते विषय.
नाही, आमची अपेक्षा लई मोठी आहे.
फक्त इथून
तुम्ही फक्त प्रेमानं बोला, एवढीच अपेक्षा असते आमची. काम एखादं नाही झालं तर आम्ही हसत जातोय माघारी.
मॅडम
आलेल्या अपंगाला प्रत्येक मान सन्मान करा, बाकीचं काय नाही.
सुद्धा केस
दुसरं काय आमचं म्हणणं नाही. आलेल्या इथे टेबलवर कागद घ्या त्यांची. काय कागद कमी
तुम्हाला अपंगाची कीळ वाटत असेल, हो बरोबर मॅडम, अपंगाची कीळ वाटत असेल तर माझ्याकडे एक पर्याय आहे.
ए, गणेश. एक मिनिट.
साहेबांना मी मागा सांगितलं तर आम्ही सगळेजण मिळून धो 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 तुम्हाला आता कमीत कमी आठ दिवस तरी तुम्हाला अपंगाची जाणीव कळली पाहिजे की अपंग
हो थांबा पाच
जर कळा सोसायचा असला तर आम्हाला शून्य मिनिट लागत नाही तुम्हाला कळा सोसवायला. इथं थोडा बाहेर
आता काय करा, इथून पुढे काय करू नका. काय म्हणतात साहेब बघा, साहेब बघा काय म्हणतात, मॅडम काय म्हणतात बघा आता.
ए,
काय म्हणायचं साहेब?
काय हो साहेब, काय करायचं आता तुम्ही सांगा.
काल जे विषय झाला ते काल त्यांनी माफी मागितली काय आता तुमच्या पण देखत हा विषय सगळा झाला, त्यामुळे आता ह्या विषयावर तुम्ही कितपत ही करायचं आता तुमचा विषय.
नाही नाही, आम्ही आम्ही बी म्हणलं की नाही आम्हाला माणूस घेऊ, आम्ही इथं का आलोय, आम्हाला इथून पुढे आम्हाला म्हणलं का नाही अपंगाला सन्मानाची वागणूक द्या.
आम्हाला अपंगाला अन्याय झाला म्हणून आम्ही आम्ही ते सहन करणार नाही.
मी तुम्हाला मी तुम्हाला प्रशासनाच्या वतीने एकच हमी देतो की यापुढे असा प्रकार घडणार नाही.
चालतंय.
आमचं एक मत नाही, संजय गांधीच्या ऑफिसमध्ये ह्या दोन्ही मॅडमच्या शिवाय दुसरं कोण नको आहे. एक शिपाई असू द्या, त्यांचं आम्ही मान्य करू.
चांगला माणूस एखादा माणूस.
नाही आता कसं
फक्त आता अडचणी जेवढ्या आहेत का नाही मला त्या गोष्टीचा विषय
नाही नाही हो, दहा मिनिटात जाऊ शकता का? दिवसभर गप्पा मारत बसायचा अधिकार नाही.
त्यांनी येऊ द्या, पण ढवळढवळ करायला नको.
आम्हाला उत्तर यांच्याकडनंच अपेक्षित, आम्ही दुसऱ्याला कोणाला विचारणार नाही.
बोलायचं नाही इच्छा.
चला चला, बाकीचा विषय बोलण्यापेक्षा नाही नाही, आपण आता महत्वाच्या मुद्द्यावर फक्त विषय घेऊया.
आम्ही सकाळीच बोललोय.
हे त्यांचं ऑनलाईन आणलं.
फक्त मला तेवढी राहिलेली काय गोष्ट आहे.
अडचणीवाले कोण कोण आहेत त्यांच्या?
हो, हे मॅडम आपल्या
एकदा सगळ्या अपंग बांधवाची तुम्ही माफी मागावी बरं का, इकडे बरं का, आणि इथून पुढे असं कृत्य या ऑफिसमध्ये आपल्या होऊ नये अशी तुम्ही काळजी घ्या.
माफा मा- मा- मागे- माफी मागा.
मागा माफी.
असलं तर नाही चुकलंय म्हणा.
असलंय म्हणा. अजून सुद्धा नाही असलं तर म्हणू नका.
हा.
जाऊ दे.
बस आम्ही लय फुगलो नाही, फक्त अद्दल घडवण्यासाठी आम्हाला एवढं करावं लागलं. चला राम राम. आम्ही
फक्त चांगली वागणूक द्या एवढंच तुमच्याकडे अपेक्षा आहे. काम नाही
पैसे पाठवा फक्त एवढं.
तक्रार करणार नाही. जिथं तिथं कुणाला बी. चला झालं का? चला इथं मुद्दे कोणा कोणाचे काय आहे ते बघा.